नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती मळा चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण डाळिंबाला जी फुलधारणा येते आणि त्या फुलधारणेमध्ये आपल्याला जो सतत प्रत्येक शेतकऱ्याला प्रॉब्लेम येत राहतो तो म्हणजे मधमाशीसाठी. तर मधमाशी ही अशी गोष्ट आहे, तर ते आपल्याला फुलं निघाल्यानंतर किंवा मग आपली मादी कळी नरकळी फुलल्याच्या नंतर आपल्याला मधमाशीची अत्यंत गरज असते. तर शेतकरी मित्रांनो, ती मधमाशी जर आपल्या बागेत योग्य प्रमाणात असेल तर जवळजवळ बागेतील ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के रोग आपल्याला कमी दिसतील. तर मित्रांनो, ही मधमाशी आणण्यासाठी आपण भरपूर मार्केटमध्ये स्प्रेसुद्धा आलेले आहेत किंवा मग आपण इलायची, अंडी असे असंख्य जे स्प्रे आहे आणि भरपूर आपण तेव्हा मधमाशीसाठी आकर्षित करण्यासाठी खर्च करत असतो. तर मित्रांनो, मधमाशी शून्य पैशात कशी आकर्षित केली जाऊ शकते आपल्या डाळिंब प्लॉटवर, आंबे बहारच्या प्लॉट प्लॉटवर, तर आम्ही तो मागे तुम्हाला व्हिडिओसुद्धा टाकला होता. तर आजसुद्धा आम्ही मधमाशी आपल्या प्लॉटच्या आजूबाजूला किंवा प्लॉटमध्ये पोळं बनवून कशी बसू शकते याचा अत्यंत एक चांगला उपक्रम किंवा मग एक झिरो पैसे शून्य पैशात आपल्याला हा उपक्रम आम्ही सांगणार आहोत. हा जो देशी जुगाड आहे शेतकरी मित्रांनो, हा जो देशी जुगाड आहे तर तो देशी जुगाड शून्य पैशात होणार आहे. तर व्हिडिओला पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर शेती मळा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, एका महिन्यापूर्वी आम्ही डोंगळे म्हणजेच डोल्या राई लावली होती. राईला आताच फुलं आले आहेत आणि फुलांवरती मधमाशा खूप प्रमाणात आलेल्या आहेत. कोणताही खर्च न लागू यासाठी आपण घरगुती काही ना काहीतरी उपाय करत असतो.
तर अजून आम आमच्या प्लॉटला आता जवळजवळ दहा दहा ते नऊ ते दहा दिवस झालेले आहे पाणी लावून, छोटीशी पत्ती आलेली आहे फक्त. अजून एक महिन्यात या डाळिंब प्लॉटवर आपल्याला मधमाशींची गरज आहे. तर जी आम्ही राई लावलेली होती तिला एक महिन्यात फुलं आले आणि आत्ता त्या राईवर त्या राईच्या फुलांवर असंख्य अशा मधमाशा आहेत. तर तदनंतर राईवर न थांबता आम्ही आजचा जो जुगाड करणार आहोत तो अजून एक वेगळा जुगाड आहे. तर शेतकरी मित्रांनो, आंबे बहारमध्ये प्लॉट धरताना असं होतं की उन्हाळ्यात जेव्हा मधमाशी असते, जी मधमाशी एकदम थंड थंडाव्याचे ठिकाण शोधत असते. मग तुम्ही आपल्या फिल्टरच्या फिल्टरमधून जे पाणी लीक होतं त्या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, किंवा मग आपल्याला जे सिमेंटची जी कुंडी असते तिच्या तिचा जो कॉक असतो तिथं पाहू शकता तुम्ही. असे ओले ओलावाच्या ठिकाणी मधमाशी ही आपल्याला दिसते.
तर शेतकरी मित्रांनो, आम्ही आज अगदी वेगळा प्रयोग करणार आहोत. तो प्रयोग कोणी केलेला नाही आहे. आम्ही आमच्या शेतामध्ये हे असे मडके झाडाला बांधून वरती टाकणार आहोत पाणी भरून.
हे जे शेतकरी बंधूंनो, हे जे मडके आम्ही टांगणार आहोत तर याला एकदम व्यवस्थित अशी पद्धत आहे. तर ही हा जो उपाय आम्ही किंवा प्रयोग जो आम्ही करतोय तो प्रयोग पूर्ण व्हिडिओ पहा तुम्ही. हा प्रयोग तुम्हाला एकदम सोपा आणि साध्या पद्धतीने कोणीही करू शकतो असा प्रयोग आहे. शेतकरी मित्रांनो, लक्षात ठेवा, डाळिंब बागेवर जर आपली मधमाशी आली तर डाळिंब बागेवर इतका त्याचा फायदा होतो आपल्याला की फुगवणसाठी लागणारा खर्च, कळी ड्रॉपिंग लाग साठी लागणारा खर्च, लिक्विडचा खर्च, असे असंख्य प्रमाणाचे फवारणी आणि लिक्विड एकदम खूप कमी होतात, तर तो खूप खर्च वाचणार आहे. तर मित्रांनो, आयत्या वेळेस मधमाशीसाठी आपण जागे होतो आणि भरपूर उपाय करतो, त्यासाठी त्यापेक्षा आपण डाळिंब बाग धरा धरण्यापासनं ते द जेव्हा आपण पाणी लावतो तेव्हापासनं जर आपण मधमाशीसाठी उपाय सुरू केले किंवा मधमाशीला पाणी पिण्यासाठी किंवा तिला अन्नासाठी जर व्यवस्था केली तर मधमाशी आपल्या डाळिंब प्लॉटवर फुल फुल उमलण्याआधी आपल्या प्लॉटवर येईल. तर शेतकरी मित्रांनो, आता आम्ही तुम्हाला व्हिडिओ काय प्रयोग आहे तो दाखवतो, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग शेतकरी मित्रांनो, काय आहे मडक्याचा जुगाड तो तुम्हाला दाखवतो आम्ही.
तर शेतकरी मित्रांनो, हे जे पाण्याचं मडकं आहे हे आम्ही पूर्ण फुल भरू आणि तेथे ते ठिकठिकाणी लीक हो लीक होईल. ते आम्ही झाडाला टांगल्यानंतर ते ह थंड हवेने थंड होत राहील आणि मधमाशी ही अधिक प्रमाणात येत असेल.
दुपारच्या वेळेस मडकं एकदम थंडगार असल्यामुळे मधमाशी थंड हवेच्या ठिकाणी अतिशय आकर्षित होते. जर हे मडकं आपण सतत भरून ठेवलं तर त्याच झाडावर दुसऱ्या ठिकाणी मधमाशीचं पोळ शंभर टक्के बसेल. तर शेतकरी मित्रांनो, आता आम्ही तुम्हाला पूर्ण जुगाड दाखवतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जुगाड करतोय की आपलं जे आपण जे मडकं पाण्याने भरून वरती जे जाऊ देणार आहोत ते खाली पडायला सुद्धा नको, अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित ते पॅक करायचं आहे. तर आम्ही कशा पद्धतीने मडकं बांधतोय तुम्ही अतिशय व्हिडिओ थांबवून पाहिला तरी चालेल. तर पाहू शक शकता शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने हे मडकं आपल्याला तयार झालेलं आहे. याच्यात पाणी टाकायचं आहे आणि दरवेळेस झाडावर पाणी टाकू झाडावर चढून या मडक्यात पाणी टाकणं शक्य होणार नाही. त्यामुळे आम्ही जे दा दाखवणार आहोत आता ते एकदम तुम्ही लक्ष देऊन ऐक लक्ष देऊन पहा. तर आता या मडक्याला जे आहे ते आम्ही आता दोरी बांधणार आहोत अशी, तर आणि खालून ओढल्यानंतर मडकं डायरेक्ट झाडावर जाईल.
तर मित्रांनो, मडका आता आपण पूर्ण पाण्याने भरून घेऊया.
तर शेतकरी मित्रांनो, एका फांदीला वरती आम्ही अशी अरेंजमेंट केली आहे, ते पाहू शकता तुम्ही. तर ही सर्व ही जी अरेंजमेंट आहे, आता ही दोरी मडके ही दोरी मडक्याला बांधल्यानंतर ही जर दोरी ओढली तर मडका ऑटोमॅटिक वरती जाईल. ही जी अरेंजमेंट आहे शेतकरी बंधूंनो, तर काय केलेली आहे, तर प्रत्येक वेळेस जेव्हा मडक्यातलं पाणी संपल दोन पाच दिवसांनी मडकं थोडंसं लीक होतं या कारणाने, तर फक्त ही जी दोरी आपण झाडाला बांधलेली आहे ती दोरी डिली द्यायची, ऑटोमॅटिक मडकं या दोरीने खाली येऊन जाईल. म्हणजे आपल्याला एक काहीच त्रास होणार नाही, झाडावर चढून मडक्यात पाणी टाकायचा त्रास राहणार नाही. त्यामुळे ही अरेंजमेंट आम्ही केलेली आहे. तर आता ही जे मडकं भरलं आहे त्या मडक्याला दोरी बांधून आता मडकं कसं काय कशा पद्धतीने वरती नेतो ते सुद्धा आम्ही तुम्ही आता या व्हिडिओमध्ये पहा. मित्रांनो, मडक्याला ही एक दोरी बांधलेली आहे आणि ही एक जी दोरी आहे, ही इकडे जी दोरी आहे ती ओढल्यानंतर आपलं मडकं ऑटोमॅटिक वरती जाणार आहे. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही.
शेतकरी मित्रांनो, थोडंसं आपल्याला पूर्ण वरतीपर्यंत जाऊ द्यायचं नाही, तर थोडंसं मडकं हे टंगळत ठेवायचं आहे. तर अशा एवढ्या उंचीवर तुम्ही पाहू शकता, तर या अशा एवढ्या उंचीवर आम्ही हे मडकं बांधलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता ही जी दोरी आहे, ही जी दोरी आहे ही तो ही झाडाला दुसरी दोरी जी बांधून दिली आहे, म्हणजे हे जे मडकं आहे आपल्याला जेव्हा आपल्याला सोडायचं आहे किंवा मग ते त्याच्यातलं पाणी संपलं असं आपल्याला वाटलं तर ही दोरी सोडल्यानंतर ऑटोमॅटिक मडकं खाली येईल, परत मडकं भरायचं आहे आणि वरती जाऊ द्यायचं आहे. तर तुम्ही मडक्याच्या बारकावामध्ये पाहू शकता, तुम्ही थेंब थेंब मडकं जे आहे ते लीक होतं आहे. जर तुम्ही पाहिलं इथून जर व्हिडिओमध्ये क्लिअर दिसत असेल तर मडकं जे आहे थोडं थोडंसं लीक होतं आहे आणि एवढ्या उंचीवर जी हवा येणार आहे ती मडक्याला गार करणार आहे आणि ज्या मधमाशा आहे त्यांना पाणी पाहिजे असतं किंवा मग जो थंडावा पाहिजे असतो, त्यामुळे त्या मडक्यावर मधमाशा या बसणार आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा मडका जुगाड? मागच्या वर्षी आम्ही केला होता, त्यावर मागच्या वर्षी ही मधमाशा आल्या होत्या. या वर्षी मधमाशा आल्या तर आम्ही तुम्हाला व्हिडिओ काढून नक्की शेअर करू.
पण शेतकरी मित्रांनो, जो मडका मडका जुगाड आहे तो शंभर टक्के मधमाशा येतात. आंबे बहारला आम्हाला माहिती आहे, आंबे बहारच्या वेळेस शंभर टक्के त्याचा फायदा होतो. तर हा मडका जुगाड आहे, जर तुम्ही यावेळे यावर्षी जर आंबे बहार धरला असेल, तुम्हाला पण अजून बागाची पत्तीवर असेल तर शंभर टक्के हा जुगाड करा, तुम्हाला याचा उपयोग होणार आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला जर आमचा आजचा मड मडका जुगाड आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.